शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ह्या संत तुकाराम महाराजांच्या अमृत उक्तीनुसार आपण जर विचार केला तर आपल्याला कोणतंही पीक घ्यायचं असेल तर शुद्ध बीज असणं गरजेचं आहे. जसं आपण आता अद्रक किंवा आलं या पिका संदर्भात आपण विचार करतोय की याची लागवडीची तयारी करतोय, तर आल्यासारख्या या मसाला पिकाची खूप मोठी मागणी आज मार्केटमध्ये आहे. म्हणून चांगल्या क्वालिटीचं तिखट आणि चवदार असं जर आपल्याला आल्याची गरज असेल तर शुद्ध बी अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं शुद्ध बियाणं म्हणतो, जे बियाणं आपण आणलेलं आहे त्या आणलेल्या बियाणांची जी लागवड आहे ही अक्षय तृतीयापासून सुरुवात होते, ती पंधरा जूनपर्यंत चालते. अक्षय तृतीया हा सगळ्यात शुभ मुहूर्त मानला जातो. हा कालावधी निवडण्याचं मुख्य कारण एकच आहे की ह्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपल्या बी जमिनीमध्ये रुजवलं जातं त्यावेळेस त्याचा अंकुरणाचा कालावधी आणि सुरुवातीचा मिळणारा कालावधी जो असतो त्या पिकाच्या पूर्ण व्यवस्थित वाढीसाठी आणि त्याची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी मिळवण्यासाठी हा कालावधी एक अत्यंत महत्त्वाचा. आणि मग आपल्याला पूर्वतयारी काय करायची, तर पारंपरिक पद्धतीमध्ये एक आडी लावण्याची पद्धत प्रचलित आहे. ही आडी पद्धत बऱ्याच शेतकऱ्यांनी आता बंद केलेली आहे, पण ही पद्धत सगळ्यात योग्य आणि सटीक आणि उत्तम पद्धत आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आडी पद्धत काय ह्याच्याबद्दल आपण समजून घ्या. ज्यावेळेस आपण एखादं आल्याचं बियाणं किंवा अद्रकाचं बियाणं आपण आणतो, आणल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया करत असताना दोन पद्धतीने बीज प्रक्रिया करायची. सगळ्यात पहिल्यांदा मिठाच्या पाण्याची आणि नंतर रासायनिक बीज प्रक्रिया करायची. प्रथम शंभर लिटर पाण्यामध्ये दहा किलो मीठ, खडा मीठ टाकायचा आणि हे द्रावण तयार करायचं. आणि या द्रावणामध्ये आपले जे कंद आहेत हे कंद साधारण दहा ते पंधरा मिनिट बुडवून ठेवायचे. कंद बाहेर काढायचे आणि नंतर दुसऱ्या द्रावणामध्ये, ज्या द्रावणामध्ये शंभर लिटर पाणी आणि शंभर लिटर पाण्यामध्ये पाच किलो चुना आणि शंभर ग्रॅम कार्बनडायझियम किंवा शंभर ग्रॅम मॅन्कोझेब हे बुरशीनाशक वापरायचे. ह्या द्रावणामध्ये साधारण हे जे कंद आहेत दहा ते पंधरा मिनिट बुडवून ठेवून बाहेर काढायची आणि सावलीत वाळवायची आणि ह्याची नंतर आडी लावायची. आडी लावण्यासाठी खोली छोटी असणं गरजेचं आहे. खोलीमध्ये ही आडी लावायची, पण ती खोली लहान असावी. लहान खोलीमध्ये आपल्याला त्याची निर्जंतुकीकरण करून घ्यायचं. निर्जंतुकीकरण करण्यासाठी शंभर लिटर पाण्यामध्ये दहा किलो मीठ टाकून आपल्याला ते द्रावण तयार करून त्याचा सळा मारून जमीन निर्जंतुकीकरण करून घ्यायचं. नंतर त्याच्यावरती जमिनीवरती चळी अंतरायची आणि ह्या चळीचं सुद्धा निर्जंतुकीकरण मिठाच्या पाण्यामध्येच करायचं.
आणि नंतर ह्या चळी जमिनीवरती अंतराच्या ह्याच्यावरच्या जे प्रक्रिया केलेले जे बियाणे आहेत त्या बियाणांचा ढिगारा लावायचा. असा ढिगारा लावून घेतल्यानंतर त्या ढिगाऱ्यावरती पुन्हा ज्या पा मिठाच्या पाण्यावरच्या चळ्या झाकायच्या. एकदाच ओलं करायचं, पुन्हा पुन्हा त्याच्यावर पाणी मारायचं नाही. ती चळी झाकून घ्यायची, खोली पूर्णपणे बंदिस्त करायची, खिडकी असेल तर खिडकी पूर्णपणे बंद करायची आणि बंद करण्यापूर्वी खोलीचं पण निर्जंतुकीकरण करण्यासाठी खोलीमध्ये भरपूर ऊद टाकून धुराडा करायचा आणि खोली बंद करायची आणि कमीत कमी पंचेचाळीस ते साठ दिवस ही खोली बंद ठेवायची. ह्याला म्हणतात अडी लावण्याची पद्धत. ह्या पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये जे बीज उत्तम आहे, चांगल्या क्वालिटीच्या, ज्या बियामध्ये ताकद आहे अशा बियाणांना चांगले अंकुर फुटतात आणि ज्या बियाणांना अंकुर नाही फुटले असे बियाणं वेगळे करायचे. म्हणजे पंचेचाळीस साठ दिवसानंतर आपल्याला अंकुरित चांगले अंकुरित बियाणे वेगळे करायचे आणि खराब बियाणे वेगळे करून टाकायचे, फेकून द्यायचे आणि चांगले अंकुरित झालेले कंद जे आहेत ते आपल्याला लागवडीला वापरायचे. अशी ही आडी लावण्याची पद्धत आहे. ह्या पद्धतीने जर आपण आल्या पिकाची सुरुवात केली आणि असे अंकुरित चांगले बियाणे लावले तर आपल्याला आल्याचं भरघोस उत्पादन, तेही दर्जेदार चांगल्या क्वालिटीचे आल्याचं उत्पादन आपल्याला घेता येतं. आल्यावरती रोग किडी जे येणार आहेत भविष्यामध्ये उत्पादन घेत असताना ते सगळे नियंत्रणात ठेवणं शक्य होतं फक्त या बीज प्रक्रिया आणि आडी लावण्याच्या पद्धतीमुळे. शेतकरी मित्रांनो, आडी लावण्याच्या या पद्धतीमध्ये आपले काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, स्क्रीनवरती दिलेल्या या माझ्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा किंवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाका. तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न विचारा, प्रत्येक प्रश्नाचं समाधानकारक उत्तर दिलं जाईल. शेतकरी मित्रांनो, ह्या असे या महत्त्वाच्या आले पीक, मसाला पीक ह्याचा पुढच्या भागामध्ये जमिनीची मशागत कशी करावी आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला बेड पद्धतीने कशी आपली लागवड करावी ह्या विषयावरती आपण पुढच्या भाग व्हिडिओमध्ये नक्की भेटू. धन्यवाद.